जनशक्ती कृती समितीच्या वतीने दिनांक 1 जुलै 2024 रोजी मुख्याधिकारी व उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले होते की 26 जुलैपर्यंत PTR वाटप करा, अन्यथा उपोषण करण्यात येईल असे निवेदन दिले होते. जिल्हाधिकारी यांनी निवेदनाची दखल घेऊन दिनांक 19 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे समितीची सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन उपोषणकर्त्यांना 15 दिवसामध्ये गायरान जमिनीवरील PTR देण्यात येईल व जायकवाडी जमिनीवरील PTR मिळण्यासाठी NOCचा प्रस्ताव जायकवाडी महामंडळ यांच्याकडे पाठवण्यात येईल असा शब्द जिल्हाधिकारी यांना दिले होते. परंतु जिल्हाधिकारी यांनी सर्व अधिकारी यांना आदेश देऊन सुद्धा आज 15 दिवस होऊन गेले तरी नागरिकांना PTR वाटप केले नसल्याने दिनांक 29 जुलै 2024 रोजी आम्ही जनशक्ती समितीच्या वतीने मुख्याधिकारी यांना व उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन इशारा दिला आहे की 5 ऑगस्टपर्यंत गौतम नगरातील नागरिकांना PTR वाटप करा, अन्यथा नागरिकांना घेऊन आमरण उपोषण करणार असे निवेदन दिले होते. निवेदनाची दखल घेतल्याने दिनांक 5 ऑगस्टपासून नगरपरिषद कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही असे सांगण्यात आले. यावेळी जनसेवक प्रमोद म्हस्के, उत्तम साळवे, सीताराम गायकवाड, शेख पाशाभाई शेख, रहमुद्दीन भाई, शेख सलीम भाई, महादेव पंडित, उत्तम सूर्यवंशी, शेख अब्दुल भाई, लहू साळवे, शेख रफिक भैया तायडे, रमेश इंगडे, शेख रहीम अवचार भैया व अनेक महिला व नागरिक उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
24 रोजी पहिलं निवेदन दिलं की बाबा जे आम्ही मागं उपोषण केलं होतं आणि तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की PTR देतो म्हणून ते करा म्हणून, पण त्यांना कुठलीही कोणत्याच जे जे अधिकाऱ्याचे कार्यालय आहेत कुठलीच त्यांनी या ठिकाणी कारवाई केली नाही. म्हणून आम्ही नंतर या ठिकाणी दिनांक या ठिकाणी 26 जून 2024 रोजी या ठिकाणी आम्ही उपोषणाचा इशारा दिला की 22 जुलैला आम्ही उपोषण करू, आमचे हे काम करा नाही तर आम्ही 22 जुलैला उपोषण करू म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी दिनांक 19 जुलै 2024 रोजी त्या ठिकाणी आम्ही उपोषणाला 22 तारखेला बसणार आहोत. त्यांना 2-4 दिवस अगोदरच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या ठिकाणी शिष्टमंडळात मी स्वतः होतो, आमचे 5 माणसं होते आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या ठिकाणी हे जायकवाडीवर किती आणि गायरानवर किती हे काढून आम्ही तुम्हाला PTRची कारवाई करू. परंतु आम्ही त्यांना म्हणलं साहेब आम्हाला वेळ आम्हाला तुम्ही सांगा. त्यांनी त्या जायकवाडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना 15 दिवसाचा वेळ दिला होता की गायरानवर किती अतिक्रमण जायकवाडीवर म्हणजे सीमांकन काढून द्या म्हणून.
असे आदेश दिले होते, परंतु 15 दिवस होऊन गेले. ह्या माननीय जिल्हाधिकारी साहेबाचे आदेश असतानासुद्धा ह्या कोणत्याच जायकवाडीच्या अधिकाऱ्यांनी यावर कुठलीच कारवाई केली नसल्याने आज आम्हाला या ठिकाणी आम्ही आज उपोषणाला बसला आहोत. आणि आम्ही या ठिकाणी आमची मागणी आहे, तुम्ही हे पूर्ण काम जे काय गायरांवर किती, जायकवाडीवर किती हे सीमांकन काढून आम्हाला PTR तुम्ही 15 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी ह्या वाटप करावे अशी आमची मागणी आहे. तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण आम्ही मागं घेणार नाही.
Loknayak news.